कधी विचार केलाय का की अगदी साध्या सुध्या वाटणाऱ्या गोष्टीतच काहीतरी खूप मोठं, खूप भारी दडलेलं असू शकतं? आज आपण अशाच एका गोष्टीबद्दल बोलणार आहोत जी आपल्या आजूबाजूलाच असते, पण तिचं खरं मूल्य कदाचित आपल्या लक्षातही आलेलं नसतं.
विचार करा, फक्त 5 रुपयांची एक वस्तू आणि ती तुमचं रक्त चक्क सोन्यापेक्षाही मौल्यवान बनवू शकते. आता हे ऐकूनच मनात येतं की नाही की असं काय असू शकतं, अशी कोणती शक्तिशाली गोष्ट असू शकते?
तर ही जी काही चमत्कारी गोष्ट आहे ती म्हणजे जांभळाच्या बिया. हो, तुम्ही अगदी बरोबर ऐकलंय. आपण जे जांभूळ खातो आणि बिया फेकून देतो ना, त्याच बिया.
आणि इथेच खरा खेळ आहे. आपण ज्या गोष्टींना टाकाऊ म्हणजे अगदी कचरा समजतो, त्यातच कदाचित आरोग्याचा मोठा खजिना दडलेला असतो. चला तर मग बघूया हा फरक नेमका आहे तरी काय.
हे बघा, किती मोठा फरक आहे. एका बाजूला आपण सगळेच या बियांना काय समजतो? फेकून देण्याची वस्तू, बरोबर? आणि दुसऱ्या बाजूला दावा काय केला जातोय की हा आरोग्यासाठी एक रामबाण उपाय आहे. म्हणजे बघा, कचऱ्यातून थेट खजिनापर्यंतचा प्रवास आहे हा.
तर मग साहजिकच प्रश्न पडतो की या एका छोट्याशा बीमध्ये असं काय काय लपलंय? चला, एक नजर टाकूया याच्या आरोग्यदायी फायद्यांवर.
आता ही यादी बघितली की खरंच आश्चर्य वाटतं. म्हणजे बघा, डायबिटीज कंट्रोल करण्यापासून ते पोटातील जळजळ कमी करण्यापर्यंत. इतकंच नाही तर रक्तातील घाण साफ करणे, पचनाच्या समस्या दूर करणे आणि त्वचेच्या समस्यांवरही. दावा असा आहे की या सगळ्यावर हा एकच उपाय भारी पडू शकतो.
अच्छा, मग आता वाटेल की हे फायदे मिळवण्यासाठी काहीतरी अवघड करावं लागत असेल, बरोबर? तर तसं अजिबात नाही. उलट ह्याची जी पद्धत आहे ना, ती खूप म्हणजे खूपच सोपी आणि घरगुती आहे.
आपल्याला फक्त जांभळाच्या बियांची पावडर बनवायची आहे. म्हणजे काय, तर वाळलेल्या बिया घ्यायच्या आणि मिक्सरमध्ये फिरवून त्याची बारीक पूड करायची. बस, झालं. यापेक्षा सोपं अजून काय असणार, नाही का?
बघा, ही प्रोसेस फक्त चार सोप्या स्टेप्समध्ये आहे. सगळ्यात आधी साधारण 20-30 जांभळाच्या बिया घ्या आणि त्या चांगल्या उन्हात वाळवा. वाळल्यावर त्यांची मिक्सरमध्ये बारीक पावडर करा आणि मग रोज सकाळी उपाशीपोटी फक्त अर्धा चमचा ही पावडर घ्यायची आहे. कशासोबत? तर कोमट पाण्यासोबत किंवा दुधासोबत. बघा किती सोपं आहे.
ठीक आहे, कृती तर एकदम सोपी आहे, पण याने शरीरात नक्की काय बदल घडतात, कोणते चांगले परिणाम दिसतात? तर याचे जे अपेक्षित परिणाम सांगितले जातात ते सुद्धा तितकेच प्रभावी आहेत.
याचे तीन मुख्य परिणाम सांगितले जातात. पहिला, रक्ताची पूर्णपणे शुद्धी होते, म्हणजे रक्त एकदम साफ होतं. दुसरा, शरीरातला जो अशक्तपणा असतो तो कमी होतो. आणि तिसरा, जो सगळ्यांनाच हवा असतो, तो म्हणजे चेहऱ्यावर एक नैसर्गिक तेज, एक नॅचरल ग्लो येतो.
आणि हे सगळं ऐकल्यावर शेवटी मनात एकच प्रश्न येतो की निसर्गात इतक्या सहज मिळणाऱ्या आणि आपण इतक्या सहजपणे फेकून देणाऱ्या एका सामान्य बीमध्ये खरंच इतकी मोठी ताकद दडलेली असू शकते का? यावर विचार करायलाच हवा, नाही का?